नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सण नारळी पुनवेचा उत्सव आगरी कोळ्यांचा आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळ कल्याण भव्य नारळी पौर्णिमा सोहळा शुक्रवार दिनांक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दुर्गडी गणेश घाट कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आला आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.